शेतकरी मित्रांनो नमस्कार. टायटल बघून तुम्ही माझा व्हिडिओ बघता हे खरं आहे ना? तर मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आपलं सगळ्यांचं यूट्यूब चॅनलमध्ये कृषी तज्ञ शेती सल्लागार या चॅनलमध्ये स्वागत करतोय. माझे तुम्ही टोमॅटो पिकामध्ये जरी व्हिडिओ बघितले तर अतिशय उत्पन्न उत-, उत्तम उत्पन्न आपण शेतकऱ्यांना काढून देत आलेलो आहे. मित्रांनो आता देखील आपण काढणार आहे, पण ही सुरुवात आहे खरी कांदा पिकामध्ये. मागच्या वर्षी होती आपली, आता शेतकऱ्यांसोबतची इंटरव्ह्यू येतीलच टाईम टू टाईम. पण जर बघितलं कांदा पीक किती को गुडघ्यापर्यंत जातं. आता ह्या प्लॉटमध्ये उभं राहून व्हिडिओ घेण्यापेक्षा बसून घेण्यात तो आनंद आहे. शेतकरी आता मी जर बघितलं, मी स्वतः शेतकरी, माझ्या घरचे स्वतःचे आठ आठ नऊ नऊ एकर प्लॉट आहे. यानुसार जर बघितलं तर आत्ता आमच्या परिसरामध्ये कांद्याची लागवड झालेली आहे. आत्ता महाराष्ट्रात संपूर्ण भागात जर बघितलं काही ठिकाणी चाळीस दिवसाचे झाले, काही तीस दिवसाचे झालेले, काही ठिकाणी आता लालचा कांदा घेतच नाही. लाल कांद्यामध्ये विक्रमी उत्पन्न घेताना सगळ्यात महत्त्वाच्या ज्या काळजी घ्यायच्या आहे त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. शेतकरी मित्रांनो आता तुम्ही जर बघितलं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर खाली ऑफिसचे नंबर आहे, तिथं तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून मार्गदर्शन घेऊन टाका. जुने व्हिडिओ पाहिजे असेल तर जुनं बॅक जा, थोडंसं बॅकमध्ये जर तुम्ही बघितलं तर जुने व्हिडिओ बघा, कांद्याचे विक्रमी उत्पन्नाचे तुम्हाला उत्पन्नाचे शंभर टक्के बघायला मिळेल. त्यानंतरच आता ह्या प्लॉटमध्ये मार्गदर्शन करताना सगळ्यात महत्त्वाचं मरीचा प्रॉब्लेम खूप असतो पावसाळ्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचा जो मेन प्रॉब्लेम आहे मरीचा, यासाठी तुम्हाला करायचं आहे हमला पाचशे पाच पाचशे M L, H ninety eight एक किलो आणि मॅट्रिक्स म्हणजेच रोडोमिल पस्तीस टक्के अडीचशे ग्राम ही फवारणी जर पहिली घेतली तर शंभर टक्के तुमच्या प्लॉटमधील मर स्टॉप होऊन किंवा कागळी असेल ती स्टॉप होऊन प्लॉट व्यवस्थित कंडिशनला असतो. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या कंडिशनमध्ये जर बघितलं आपण तर तुम्हाला जर बघितलं आपण ह्या कंडिशनमध्ये आता भरपूर चांदवड तालुक्यासाठी बोलतो मी, सर्व सगळ्यात पहिले चांदवड तालुक्यासाठी बोलतो, दसऱ्यापर्यंत कांदा उठवत नाही. त्याचं कारण एकमेव आहे, पिळे मारणे, दुसरी गोष्ट मर होणे, तिसरी गोष्ट कांदा मोठा झाल्यानंतर कूज होणे किंवा सडून जातो कांदा, सडून जाणे, आणि चौथा जो प्रकार होतो तो अति लवकर उठवल्यामुळे पुढे जे काही वातावरण थंडी वाढते त्या त्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये थ्रिप्स मावा याचा खूप अटॅक होतो. ब्लॅक थ्रिप्स असेल, येलो थ्रिप्स असेल आणि व्हाईट थ्रिप्स, कांद्यामध्ये जास्त करून व्हाईट थ्रिप्स आणि येलो थ्रिप्सचा खूप अटॅक असतो. त्याकरता कांदा थोडा लेट उठवला जातो. लागवड जरी लवकर झाली, पावसाच्या भरोश्यावर असते तर लेट उठवला जातो. त्याचा आता एकमेव उठवताना आता भरपूर शेतकरी खादी देतात. खादीचे डोस काय काय गेले पाहिजे. आता बेसल डोसमध्ये जर बघितलं आपण, बेसल डोसमध्ये काय काय घेतलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं जर कोणाला बेसल डोस टाकायचा असेल वीस वीस झिरो तेरा जय किसानचं घ्या. त्यामध्ये तुम्हाला वीस वीस झिरो तेरा जय किसानचं दोन बॅग घ्यायचे आहे. सुपर फॉस्फेट साधारण एक बॅग घ्यायचे, खात्री करून सुपर फॉस्फेट घ्या. त्यानंतर जर बघितलं सल्फर बेनसल्फ घ्या तुम्ही एक बॅग, कांद्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आता हा पहिला डोस दिल्यानंतर साधारण पाणी पहिलं देत असताना तुम्ही ड्रिप ॲप्लिकेशनमधून एच नाईन्टी एट एक किलो सोडून द्या किंवा मग पाण्याच्या पाट पाण्याद्वारे देऊ शकता. शंभर टक्के प्लॉटमधील तुमची जे काही मर आहे ही स्टॉप होते मित्रांनो. कांद्याला नवीन नवीन पाती फुटतात, नवीन शेंडे फुटतात, अतिशय काळोखी धरतो प्लॉट.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, मुळींच्या संख्या जर बघितली, मुळींची संख्या अतिशय तुफान मुळ्या निघतात. आता टोमॅटो प्लॉटवर तुम्ही बघू शकता आणि मागच्या वर्षाचे कांद्याचे प्लॉट बघा, एवढ्या मुळे निघतात शंभर टक्के. साधारण दीड ते दोन फूट मुळी कांद्याला शंभर टक्के आपण काढून देतो. पंधरा सेंटीमीटर ते वीस सेंटीमीटर, पंचवीस सेंटीमीटर, तीस सेंटीमीटरपर्यंत निघते. जिथं कायमस्वरूपी पाणी पडतं त्या ठिकाणी निघतेच, पण साधारण तुम्हाला पंधरा सेंटीमीटरपर्यंत मुळी मी निघेल शंभर टक्के. मित्रांनो बघा, तुम्हाला जर योग्य वाटलं ना, जर व्हिडिओ योग्य वाटला, हारकेबाज जीत आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खचून नाही जात शेतकरी. मागच्या वर्षी जरी दुष्काळ पडला ना भागामध्ये, तरी शेतकरी आज उभा उभा राहिलेला आहे या पिकासाठी. सगळ्यात महत्त्वाचा हा भाग म्हणजे कांदा उत्पादक म्हणून ओळखला जातो आणि खूप मोठं नाव आहे आज चांदवड तालुक्याचं कांदा उत्पादक म्हणून. लासलगाव मार्केटला सगळ्यात जास्त विक्रमी उत्पन्न असेल तर कांद्याचं असतं आणि चांदवड भागातून त्याची आवक खूपच असते. त्यानंतर आता जरी दुष्काळ पडला तर काही पण शेतकऱ्यांचं जर बघितलं, इनमिन उदरनिर्वाह हा कांदा पिकावर होतो आणि मका पिकावर होतो. मका पीक जर यावर्षी व्यवस्थित निघालंय, पाण्याचं प्रमाण कमी आहे, तर गॅरंटी नाही शेतकऱ्याला अजून कांदा निघतो की नाही निघतो. अशा परिस्थितीमध्ये नियोजन दिलेलं आहे आणि शंभर टक्के तुम्हाला एक ट्रॉली वाढून लागत असेल ना, नक्कीच मार्गदर्शन घ्या. तुम्ही महाराष्ट्रातून कुठून बघा मला, किंवा एम पीमधून बघा, यू पीमधून कोणीही बघा मला, कुठूनही बघा, मार्गदर्शन नक्की घ्या, शंभर टक्के तुमचा फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला ना, दहा शेतकऱ्यांपर्यंत, दहा कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत किंवा कांदा उत्पादक ग्रुपपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो.